सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड येथे नवीन बसस्थानक बांधकाम भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न. मुरबाड येथे आलिशान बसस्थानक उभारण्यात येणार असून आज मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. मुरबाड बसस्थानक हा 50 वर्ष जुना बांधकाम असून बसस्थानकाची दयनीय अवस्था झाली होती. त्यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून 17 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून नवीन बसस्थानक उभारण्यात येणार असून त्याचे आज भूमिपूजन आमदार किसन कथोरे, टीडीसी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कथोरे यांनी कामांचा पाढा वाचून दाखवला की मुरबाड शहरासाठी पाणी पुरवठा 31 कोटी, मुरबाडमध्ये भुयारी गटारे 147 कोटी, मुरबाड म्हसा रस्त्यावर आलिशान इमारतींमध्ये मार्केट उभारण्यात येईल. मला गटातटाचे राजकारण नको. मुरबाडमध्ये 30 इलेक्ट्रॉनिक्स बस लवकरच धावणार. गरिबांना मुरबाडमध्ये गाव तेथे सभा मंडप दिले. कल्याणनगर माळशेज रस्ता हा धसई येथून जाणार आहे असे सांगितले. मुरबाडच्या जनतेने सातबारा विकू नका, आज मी 3500 लोकांचा सासरा आहे असे त्यांनी भाषणात बोलताना सांगितले. त्यांनी कन्यादान योजना सुरू केली. कॅन्सर प्रमाणात वाढ होत असल्याने गोवेली येथे दवाखाना मंजूर केला. महिलांना 64,984 लोकांना मोफत त्र्यंबकेश्वर दर्शन घेऊन आणले. अशा अनेक सुखसुविधा कथोरे साहेबांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.